नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. बिहारच्या निवडणूक निकालाकडे पूर्ण देशाचे डोळे आहेत की बिहारमध्ये काय होणार, पुन्हा एन डी ए, पुन्हा नितीश कुमार की आणखी काही. पण सध्या जे निकाल येत आहेत त्यांचे ट्रेंड्स पाहिले तर N D A N D एने निवडणूक खिशात टाकली आहे. एन डी एची जोरदार विजयी घोडदौड सुरू आहे. एकशे नव्वदपेक्षा जास्त जागांवर एन डी एचे उमेदवार आघाडीवर आहेत. महाराष्ट्राचं लक्ष बिहारच्या निकालाकडे आहे, पण महाराष्ट्राचे लक्ष बिहारकडे यासाठी आहे की इथे बिहारचा सिंघम म्हणून ओळख असलेले जयदीप लांडे अपक्ष म्हणून उभे आहेत. हे जयदीप लांडे विदर्भाचे, अकोल्याचे. आता तिथे ते नोकरी निमित्ताने तिकडे होते. I P S माणूस आहे, म्हणजे महानिरीक्षक होते ते, I P S पूर्णियामध्ये महानिरीक्षक म्हणून होते. तिथे त्यांनी राजीनामा दिला नोकरीचा, कारण निवडणूक लढवायची होती. म्हणजे एक माजी I P S या निवडणुकीच्या मैदानात आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं लक्ष या जागेकडे होतं. खाकी उतरवून, खाकी ड्रेस उतरवून जे शिवदीप लांडे यांनी खाकी घातली, खाकी उतरवून खादी घातली आणि निवडणुकीच्या रिंगणात उतरले. मतदारांना हात जोडत मतं मागितली. महाराष्ट्राचा हा सुपुत्र मात्र सध्याचे निकाल येत आहेत त्याच्यामध्ये पिछाडीवर दिसतोय. खाकी उतरवून खादी घालणाऱ्या या महाराष्ट्राच्या सुपुत्राला बिहारमध्ये दणका मिळालेला आहे. शिवदीप लांडे दोन जागांवर उभे होते, एक ज जमालपूर आणि दुसरं अररिया. या दोन्ही जागी शिवदीप लांडे प्रचंड मागे आहेत.
म्हणजे अर अररियामध्ये जदयूचा उमेदवार चोवीस हजार मतांनी त्यांनी लीडवर आहे, चोवीस हजारांनी लीडवर आहे अररियामध्ये. सहा फेऱ्यानंतरची पोझिशन म्हणजे चोवीस हजारांनी लीडवर आहे सहा फेऱ्यानंतर. चोवीस हजाराचा लीड म्हणजे, आणि तोही विधानसभेत म्हणजे फार मोठा लीड होतो. इथे शिवदीप लांडे चौथ्या क्रमांकावर आहेत, त्यांना फक्त सातशे चौतीस मतं मिळाली आहेत, सेवन थ्री फोर, चौथ्या क्रमांकावर आहेत. दुसरी जागा म्हणजे जमालपूर, इथंही शिवदीप लांडे यांनी नशिबावर जोर लावला होता, पण इथे जन जनता दल युनायटेडचा उमेदवार एकवीस हजार मतांनी लीडवर आहे, एकवीस हजार, आणि शिवदीप लांडे यांना फक्त सोळाशे नव्वद मतं मिळाली आहेत. इथे शिवदीप लांडे चौथ्या क्रमांकावर फेकल्या गेले आहेत. म्हणजे प्रत्येकाला निवडणूक लढवावीशी वाटते, तो निवडणुकीचा लाल गुलाल अंगावर घ्यावा असं वाटतो, परंतु ते प्रत्येकाच्या बसचं काम नाही आहे असं दिसतंय एकंदरीत. एकोणपन्नास वर्षे वयाचे शिवदीप लांडे हे मूळचे अकोल्याचे, म्हणजे विदर्भाचे. त्यांचे सासरे म्हणजे शिवसेना नेते आणि माजी मंत्री विजय शिवतारे, विजय शिवतारे हे त्यांचे सासरे. दोन हजार चोवीस साली, दोन हजार चोवीस म्हणजे गेल्या वर्षी शिवदीप लांडे यांनी नोकरीचा राजीनामा दिला. I P S होते, I P S होते, महानिरीक्षक होते पूर्णियामध्ये. एवढी चांगली नोकरी, प्रतिष्ठा, पण निवडणूक लढवायची, त्यामुळे राजीनामा द्यावाच लागेल. निवडणूक नोकरीचा राजीनामा दिला आणि निवडणुकीच्या आखाड्यात उतरले. परंतु ते ही सर्कस काय प्रत्येकाच्या काय बसचा रोग नाही आहे. सध्याचे सध्या काउंटिंग चालू आहे, मतमोजणी सुरू आहे, परंतु चार सहा फेऱ्या झाल्या आहेत, त्यात लांडे हे प्रचंड मागे आहेत. त्यामुळे निकाल काय होणार हे थोडं स्पष्ट दिस दिसल्यासारखं आहे. तरी माणूस माणसाला आशा असते, शेवटच्या पेट्या उघडतील आणि शिवदीप लांडे यांची लॉटरी लागेल अशी अपेक्षा करायला काय हरकत नाही. शेवटी आपला विदर्भाचा माणूस आहे. तुम्ही बेस्ट ऑफ लक द्या यांना. नमस्कार.